हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणींनो, आमची चाललेली आहे तयारी. आता काल आहे ना आम्ही एक व्हिडिओ टाकला होता, बऱ्याच बहिणींनी मला कमेंट केल्या होत्या, पूनमताई हा व्हिडिओ तुम्ही साडी नेसून करा. तर त्यांच्या इच्छेप्रमाणे मी ती व्हिडिओ साडी नेसून केलेला आहे. तर बघा भावा बहिणींनो, सगळ्यांनी जमला का मला. आणि काय बहिणींचं म्हणणं होतं की रोज नटती आणि ह्यो व्हिडिओ म्हणजे जी व्हिडिओ मी ती चिकमोत्याच्या माळेचा जी व्हिडिओ आपला असाच बनवला होता, पण आता त्याच्यावर बऱ्याच बहिणींच्या मला कमेंट आल्या की पूनमताई हा व्हिडिओ साडी नेसून बनवा, साडी नेसून बनवा. त्याच्यामुळे मी भावा बहिणीनो तो व्हिडिओ साडी नेसून बनवलेला आहे. तर कसा बनलाय नक्की सांगा मला कमेंटमध्ये. तर आता मला करायची आहे गणपती बाप्पाची आरती. ए गिझरचं पाणी तापलं असलं तर गिझर बंद करून पाणी सोड आणि परत गिझर लाव. पुरींला आंघोळ्या करायच्यात अजून, सुट्टीचा दिवस आज म्हणून आहे ना निवांत मजेशीर उठते त्या. काय करायचं भावा बहिणींना, त्याच्यात लग्नाची पार्टी सोडाय जायचंय, म्हणजे ह्याची कशाची म्हणतात ती लग्नी जमावल्यावर नाही तर इकडून पाट्या जात तिकडून पाट्या येत, इकडून पाट्या जात तिकडून पाट्या येत, तशी पाटे सोडाय जायचंय मला भावा बहिणींना. तर चला गणपती बाप्पाला अजून हार घालायचा आहे मला. हारळ ही आरती करून घेतली ना म्हणजे आपलं डोक्याचं टेन्शन जातं ना देवा धर्माचं. आता झालं आजच्या दिवस भावा बहिणीनं गणपती बाप्पा, आणि मग उद्यापासून झालं उद्या गणपती बाप्पाचं विसर्जन. तर आज बकरी ईद आहे वाटतं, कोणतं आहे ग? रमजान ईद आहे का काय? रमजान ईद, सॉरी रमजान ईद आहे वाटतं. तर ईद ईद काय म्हणतात, ईद रमजान ईदच्या सगळ्या भावांना आणि बहिणींना आमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा बरं का, माझ्याकडून देते मी शुभेच्छा रमजान ईद.
नाही असे ईद ए मिलाद असे.
काय हा ईद ए मिलाद काय असेल ते आता आपण काय एवढं ही करत नाही भाऊ बहिणींनो. तर चला ए पिऊ धर ग ही 2 मिनिटं.
मग कसं बांधायचं?
पिऊ पिया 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 ए आप शिवन्या काय पुरी ऐकत नाही त्या भाऊ बहिणीनं, लय पुरी रगील झाले त्या, जशा जशा मोठ्या होईल तशा. काय सांगायचं तुम्हाला,
हा दी रगील झालं.
रगील नाही तर काय इथं हिथनं धर असं.
मम्मी, अय मम्मी, तीन तीन पानाचं घ्यायचं ना?
औ हा ओके, वात बारीक झाली.
एवढं एवढं काढ.
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग,
त्या हिला काय झालं तोडायला?
अशी चिक्क मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग.
तिला कळत नव्हतं.
अगं तिथं हरळच नव्हती. अगं त्या ह्यांच्या कड जायचं ना.
ए झाला नाही हार, आण लवकर, चल
त्यांचे चाललेले.
चल लवकर आण.
तिने कसलं घेतलंय. मम्मी, आपल्या इथे रस्त्याला पण हराळ उगून आले.
अयो.
ओके, हराळ आहे ना? ही हराळ आहे का?
धर. तर देवादाराला आपली उदबत्ती ही लावते भाऊ बहिणीनं.
ही बाई जायला लावा.
तरी अगरबत्ती ही बारीक झाली वात. अगं मी किती भारी हार होती. कुठं आहे हराळा नाही इकडं पोरे.
थांब ना.
गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या, गुलाबाचं फुलं आणि एक तोडून शिवण्या पाकळ्या जरा टाकते ना देवाला, ह्याला गणपती बाप्पाच्या ह्याच्या अंगावर पाकळी. आता हळदी कुकाचं कुठं ठेवलं पुरींनी,
हो इकडं.
थांबा मला लावू द्या हळदी कुकू भाऊ बहिणीनो. गणपती बाप्पा,
मोरया
गणपती बाप्पा,
मोरया
मोरया,
गणपती बाप्पा,
मोरया
मोरया, मोरया,
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती,
मोरया.
मोरया, मोरया.
मंगलमूर्ती. चला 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 पटापटा. काय राहिलंय का अजून? गुलाबाचं फुलं आण ना तोडून,
हम्म?
गुलाबाचं फुलं आणि पाकळ्या टाकायला तोडून. ह्याची काय झाली वात बारीक झाली जरा ह्याची, ठीक आहे
वर वाढायची ना मग.
ते वडावं लागेल, त्याच्यामुळं बारीक चालली ज्योत. दीपक ज्योती कल्याणम आरोग्यं धनसंपदा.
ही गुलाबाचं फुलाच्या पाकळ्या आहे ना, गणपती बाप्पाला करते मी. छान. तर चला भावा बहिणींनो, आरती करून घेते आता. आधी पूजा मग आरती आहे का ना. तर चला हे लावा पोरींनो, आरती लावा. चला
ती चालू कर ना.
लावा ह्याच्यावरच, त्याच्यावरच लाव.
हम्म.
झाली बघा भावा बहिणीनं आमच्या गणपती, आपल्या गणपती बाप्पाची आरती. आता आज काय तुमचं दाजी नव्हतं बरं का इथं आरतीला, कारण की दाजी कामावर असतात, मुक्कामाने मुक्कामाने असतात ना. आज येतील घरी, काल होतं मुक्कामाने. तर पाऊस तर काय आला नाही आज, होय. बघा आमचं वातावरण कसं फ्रेश आहे, फ्रेश झालंय वातावरण. हा अशी चिक्क मोत्याची माळ होती ग तीस. चला बायडा त्या शेळ्या राखायला चल ना. हा लांडग दाखवती म्हणते, नको बाय लांडग्याचं भ्याव वाटतंय. हा लांडग्यांची वय, लांडग्याची शूटिंग काढून आणि म्हणती बायडा त्या भाऊ बहिणीनं.
अगं ती तसल्या काट्याची लांडग.
सायाळ, ती सायाळ असत या काट्याच. तर आता लोकांच्या बाजऱ्या निघाल्यात हो का, खटखट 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 मशीन चाललंय, दिसतंय का? त्या बाजऱ्या निघाल्यात ना, मग ती बाजऱ्या करायची कामं चालल्यात त्यांची. आता आपल्याला ना वावर ना शिवार, हा आपण काय करायचं?
आली.
आपण बसायचं असंच. आपण कष्ट करून खाणारी माणसं आहेत भावा बहिणीनं. काय म्हणतात ना, ज्याच्यापाशी आहे वावर त्याचा आहे पावर. तर आपल्याकडं नाही वावर, त्याच्यामुळे आपला नाही पावर. बरोबर का नाही? तर असू द्या, हाय त्यांच्या ठेवलेलं आहे पूर्वजांनी करून. आता आमच्यात आमच्या आता आपल्याला नाहीच कुणी म्हणल्यावर आपल्या हाय ती भेटलेली बरं का सरकारी अशी जमीन, पण त्याच्यावर आपला अधिकार नाही.
मम्मी, कारला तोडू?
नको तोडू कारली, त्याच्यावर ज्यांचा आहे त्याचा अधिकार आहे, आपला नाही. आपण काय, आपण उपरी आहे तर म्हणजे माझा नवराच आहे ना रस्त्यावर पडलेला, मी केलाय, त्याच्यामुळं कसं आहे भाऊ बहिणीनं, हा विषय नाही घ्यायचा. ती जाऊन दे, देवाने आपल्या कष्टाला यश दिलंय बस. लोकांकडून अपेक्षा करण्यापेक्षा स्वतःच्या कष्टावर विश्वास ठेवून जो माणूस चालतो ना त्याला जीवनात कधीच कुठं काही कमी पडत नाही. फक्त चांगलं विचार ठेवून पुढं चालत राहायचं, बरोबर का नाही? तसं तुमच्या पूनम ताईचं काम आहे, कष्टावर विश्वास ठेवते, लोकांच्या देण्या घेण्यावर नाही. तर असू द्या, चला भाऊ बहिणींनो, हो का बसली आता मी बाहेर येऊन इथं. तर आज नेसली हो का मी ही साडी, तर कशी दिसती. आणि बऱ्याच बहिणींच्या म्हणण्यानुसार व्हिडिओ पण काढला. चिक मोत्याची माळ होती 30 तोळ्याची, ती साडीवर व्हिडिओ काढा, साडी व्हिडिओ काढा म्हणून रात्री मी काढला होता गावांवर व्हिडिओ. तर बऱ्याच बहिणींच्या मला कमेंट आल्या होत्या की पूनमताई साडी व्हिडिओ काढा, तर मी साडी व्हिडिओ काढलाय. तर कसा वाटला नक्की मला सांगा कमेंटमध्ये भावा बहिणींनो. आणि आताच आली ती शिदोरी सोडून, पण शिदोरी सोडाय गेली होती. तर चला घ्या मग सगळ्यांनी काळजी, भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये आपण. होय, थोडा आज मेकअप केला, करत असते कधी मध्ये कधी मध्ये, मनाला आलं तर आलं, मनाला तर गेलं शेणाला, नाही तर बसलं टिकली पाटी बसली उन्हाला, त्यातली गंमत. <laughs> बरोबर का नाही?